नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या आपल्या भागामध्ये आपण आंब्याची खांडवी करणार आहोत आणि ती आहे तुपासाची, म्हणून घेतलेली आहे भगर, आंबा, साजूक तूप, ओला नारळ, साखर, काजू. आपण उपासाची भगरची खांडवी आपण तयार करतो आहोत. यासाठी आपण एक वाटी भगर घेतलेली आहे, म्हणजेच वरी घेतलेली आहे. ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. यामध्ये आपण साखर पाऊण पट घालणार आहोत. एक वाटी आपण भगर किंवा वऱ्याचे तांदूळ घेतलेले आहेत, त्याला पाऊण पट साखर. आपण यामध्ये आंब्याचा रस घालणार आहोत, त्यामुळे ती खांडवी गोल्डन रंगावर होणार आहे. भगर आपण भाजायची आहे. यामध्ये आपल्याला साजूक तूप घालून द्यायचं आहे. याला काही प्रमाण नाही, तूप घालावं तर छानच लागतं. यासाठी आपल्याला पाणी घ्यायचं आहे उकळून. खमंग अशी भाजून घ्यायची आहे भगर. आता आपण जशी भगरीची करतोय तशी तांदूळाच्या बारीक कण्या असतात त्याची पण खांडवी तयार होते. उपासाची तयार करतोय म्हणून भगरीची करतोय, बिन उपासाची असेल तर कण्यांचाही आपण वापर करू शकतो. भगर भाजत आलेली आहे. आपण इकडे थाळ्याला तूप लावून घ्यायचं आहे. पाण्याला आता उकळी सुद्धा आलेली आहे. उकळलेलं पाणी आपण घालून देणार आहोत. शिजू द्यायचे आहे भगर. भगर शिजवण्यासाठी आपण 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. भगर शिजलेली आहे. पाणी कमी वाटत असेल तर उकळलेलं पाणी थोडंसं वेगळं ठेवायचं आणि त्यामध्ये घालायचं. मऊ आणि मोकळी झाली पाहिजे एवढं पाणी त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. शिरा जसा करतो त्याचप्रमाणे आपल्याला करून घ्यायचं आहे. मी साखर घालते, आपल्या अंदाजाने घालायची आहे. साखर घालून झाल्यावर आपल्याला आंब्याचा रस पण घालायचा आहे. आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे मी आंबा वापरला, नाहीतर केळं जरी तुपावर आपण परतून घातलं तरी सुद्धा एक छान चव येते. घट्ट होईपर्यंत आपण याला परतायचं आहे. थोडंसं तूप मी अजून यामध्ये घालून देणार आहे. वड्या म्हणून नाही थापल्या तर भगरीचा शिरा सुद्धा तयार होईल उपासाचा. आपण पाहू शकतोय हे मिश्रण कडेने असं सुटत चाललेलं आहे, त्यामुळे खांडवी करता ते तयार झालेलं आहे. आळत आलं पाहिजे आणि कडेने कोरडं होत आलं पाहिजे, त्याला घट्टपणा आला पाहिजे, म्हणजे मग याच्या वड्या होतील तयार. भगर एकदम फुललेली आहे, त्याला रंग सुंदर गोल्डन असा आलेला आहे आंब्यामुळे. चव पण त्याची छानच असणार आहे. एवढं कोरडं हे तयार झाल्यानंतर मिश्रण मगच त्याच्या वड्या पड. पहिल्यांदा आपण दाखवलेलं होतं त्यापेक्षाही तूप जास्त वापरायला लागतंय. जसं मुगाचा हलवा त्याला तूप जास्त लागतं, त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये सुद्धा मी घातलेलं आहे. त्याला छान असं घोटून घ्यायचं, म्हणजे नितळपणा येतो वडीला. कोणत्याही वड्या जेव्हा आपण करतो तेव्हा त्या घोटून घेतल्या पाहिजेत. खोबऱ्याची असो, रव्याची वडी असो किंवा बेसनाची असो, घोटून घ्यायला पाहिजे. हे असं वेगळं आता सुटत नाहीये, म्हणजेच ते वडी करता तयार झालेलं आहे. आपण आता ह्याच्या वड्या पाडायच्या आहे. आपण हे आता ओतणार आहोत वड्यांसाठी. आपली उपासाची आंब्याची भगरीची खांडवी तयार आहे. तुम्ही पण याप्रमाणे करून बघा. केल्यानंतर मला रिप्लाय टाका. मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. धन्यवाद.